नमस्कार विद्यार्थ्यांनो, बघा विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न SRPF 2-5 police भरती 2024 ला आलेला आहे. कधी आलेला आहे? SRPF 2-5 police भरती 2024 ला आलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न सॉल्व्ह करता आला नाही, तर बघा हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा हे आज आपण बघणार आहोत. तर बघा विद्यार्थ्यांनो, प्रश्न काय म्हणत आहे, वडील व मुलगा यांच्या वयाची बेरीज 40 वर्ष आहे. म्हणजेच वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज 40 वर्ष आहे. तर बघा मुलाचे वय आज आपण घेऊ, एक मिनिट, मुलाचे आजचे वय समजा मुलगा याचे आजचे वय आहे एक्स, तसेच वडील यांचे आजचे वय आपण वाय समजू आणि यांच्या वयाची बेरीज 40 वर्ष, एक्स प्लस वाय 40 वर्ष. हे झाले आपले इक्वेशन 1 तयार. बघा काय, मुलाचे वय आज आपण एक्स समजले आणि वडिलाचे आजचे वय आपण वाय समजले आणि या आजच्या वयांची बेरीज म्हणजे एक्स प्लस वाय 40 वर्ष. समजलं? बघा जेव्हा मुलाचे वय वडिलाच्या व आजच्या वया एवढे होईल तेव्हा त्यांच्या वयाची बेरीज 90 वर्ष होईल. म्हणजे काय म्हणत आहे, मुलाचे आजचे वय वडिलाच्या आजच्या वया एवढे होईल. किती वर्षानंतर होईल ते आपल्याला माहित नाही, पण मुलाचे वय वाय व्हायला पाहिजे. तर बघा त्याच्यासाठी काय करू आपण, वाय मायनस एक्स हे झालं वर्षानंतर. हे लक्षात ठेवा तुम्ही, ही स्टेप लक्षात ठेवा, स्टार मार्क करा. वाय मायनस एक्सच काऊन घेतलं? बघा वडिलाचं वय जास्त राहील का मुलाचं वय जास्त राहील? वडिलाचं. म्हणून वडिलाच्या वयातून मुलाचे वय वजा करायचं, वडिलाच्या वयातून मुलाचे वय वजा करायचं. हे झाले आपले वर्ष. एवढ्या वर्षानंतरच मुलाचे वय वडिलाच्या आजच्या वया एवढे होईल. बघा होते का नाही. तर मुलाचे आजचे वय आहे एक्स आणि वाय मायनस एक्स वर्षानंतर, वाय मायनस एक्स वर्षानंतर होते का, याला सॉल्व्ह करा. एक्स मायनस एक्स कॅन्सल, बरोबर वाय झालं. वाय मायनस एक्स वर्षानंतर मुलाचे वय वडिलाच्या आजच्या वया एवढे झाले. बरं, हे स्टेप लक्षात ठेवा. काय करायचं, मोठ्या वयातून लहान वय वजा करायचं, म्हणजे ते तेवढ्या वर्षानंतर मुलाचे वय वडिलाच्या आजच्या वया एवढे होईल. समजलं? तर बघा विद्यार्थ्यांनो काय म्हणत आहे, मुलाचे वय वडिलांच्या आजच्या वया एवढे होईल. मुलाचं वय झालं आजच्या वया एवढं, तेव्हा वडिलाचे वय किती होईल? वडिलाचे वय होईल y plus y minus x. बघा वडिलाच्या आधीच वय किती होते वाय, आणि वाय मायनस एक्स वर्षानंतर वडिलाचं वय सुद्धा वाढेल, तर ते आपण ऍड केलं तेव्हा त्यांच्या वयाची बेरीज होते 90. आता याला सॉल्व्ह करा, y plus y plus y 2y minus x is equal to 90, 3y minus x is equal to 90. समजलं?
समजून घ्या, जर समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघायचा. ठीक आहे. 3y minus x हे झालं आपलं समीकरण 2. लक्षात ठेवा, समीकरण 1 x plus y 40, समीकरण 2 3y minus x 90. आता बघा याला सॉल्व्ह करू. काय आलं होतं समीकरण 2? 3y minus x बरोबर 90 आणि ते काय होते x plus y बरोबर 40. आता बघा याला आपण असं लिहू शकतो का, y plus x बरोबर 40? हो लिहू शकतो याला आपण असं. Y इकडे घेतला, x तिकडे घेतला, बरोबर झालं. Minus x minus x cancel, 3y अधिक 1y किती झाले 4y, 90 आणि 4 130. आता y बरोबर 130 भागीला 4 तर किती येते करा सॉल्व, 4 3 12, सॉरी करा सॉल्व इकडे करू आपण, 4 3 12, किती उरला 1, 4 2 8, किती उरतात 2, 4 5 20. y ची किंमत किती आली 32.5, 32.5. वडिलाचे आजचे वय किती आहे 32.5 आणि आजचे वय x plus y, मुलाचे आणि वडिलाचे आजचे वय 40, तर 40 मधून 32.5 वजा करा, 40 मधून 32 गेले किती राहते 8, 8 मधून 0.5 वजा करा, 1 ची किंमत किती येते 7.5, 7.5. इथं 7.4 नाही 7.5 पाहिजे. तर मुलाचे आजचे वय किती होईल, तर मुलाचे आजचे वय होईल 7.5 म्हणजे 7.5 वर्ष. करा x plus y, मुलाचे वय 7.5, वडिलाचे वय 32.5, या दोघांची बेरीज करा 40 येते. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहित पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघतात. तसेच आपला टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तेथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.